शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहे NPK 05234 या खताबद्दल संपूर्ण माहिती. हे खत नेमकं काय आहे, त्या खतामध्ये कोणते घटक आहेत आणि ऊस पिकामध्ये हे खत वापरल्यास आपल्याला काय फायदे होणार आहेत, ही सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की या खतामध्ये कोणते घटक आहेत. तर या खतामध्ये 0% नायट्रोजन आहे, 52% फॉस्फरस आहे आणि 34% पोटॅश आहे. तर या खतामध्ये नायट्रोजन मिळत नाही. आता या खताचा वापर मी आपल्या खोडव्या ऊसावरती करतोय. 265 वरायटीचा माझा हा ऊस आहे आणि आता ऊस पिकामध्ये याचे काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. या खताचा वापर केल्यामुळे आपल्या ऊसाच्या मुळांची वाढ जोमदार होणार आहे. या खतामध्ये जास्त प्रमाणात फॉस्फरस असल्यामुळे मुळे जे आहेत आपल्या ऊसाची ती चांगली वाढणार आहेत आणि जमिनीत खोलवर जाणार आहेत आणि मजबूत होणार आहेत. त्यामुळे पीक अधिक पोषण शोषून घेणार आहे जमिनीतून आणि आपल्या ऊसाचे उत्पादन वाढणार आहे. या खतामध्ये 34% पोटॅश आहे, त्यामुळे आपल्या ऊसाचे वजन वाढणार आहे. ऊस एकदम जाडसर भरदार होणार आहे. त्याचबरोबर ऊसामध्ये साखरेचे प्रमाण वाढणार आहे. रोगप्रतिकारक शक्ती आपल्या ऊसाची वाढणार आहे. विशेषतः करपा, तांबोरा अशा रोगांपासून आपल्याला संरक्षण मिळणार आहे. असे भरपूर फायदे आपल्याला NPK 05234 या खताचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, NPK 05234 हे खत योग्य प्रमाणात आणि योग्य वेळेस वापरल्यास ऊसाचे उत्पादन त्याचबरोबर साखरेचे प्रमाण नक्कीच सुधारते. तुमचा ऊस उत्पादनात वाढ होण्यासाठी हे खत चांगलं आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.